हो दादा, तुमच्या पाया पडतो. शूटिंग नका काढू. हो दादा.
अरे हातात धर ना ती बॉटल.
आता धरा रे.
धर ना हातात आता.
अरे हा चल.
करे.
ही बसायची जागा आहे का?
हा?
हा? बसायची जागा आहे?
ऐका ना सर, पहिल्यांदा आलो, सॉरी
हो का?
इंदिरानगर परिसरात रस्त्यावर दारू पिणाऱ्यांचा पोलिसांकडून लाठीने सत्कार, 109 तळीरामांवर कारवाई. गेल्या काही दिवसांपासून नाशिक शहरात टवाळखोरांकडून कायदा सुव्यवस्थेचे धिंडवडे निघत असल्याचे चित्र समोर येत असतानाच आता मात्र पोलीस आयुक्तालयातून टवाळखोरांवर कडक कारवाई मोहीम सुरू झाली आहे. याचेच उदाहरण म्हणून दिसतील तिथे टवाळखोरांना पोलिसांनी लाठीने सत्कार कार्यक्रम सुरू केला आहे. दिनांक 1/10/2025 रोजी पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा किरणकुमार चव्हाण यांचे मार्गदर्शनाखाली व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके, सहाय्यक पोलीस आयुक्त अंबड विभाग शेखर देशमुख यांचे नेतृत्वाखाली गुन्हे शाखा अंतर्गत येणारे मध्यवर्ती गुन्हे शाखा, गुन्हे शाखा युनिट 1, गुन्हे शाखा युनिट 2, गुंडा पथक, सायबर पोलीस स्टेशन, विशेष शाखा, अंमली पदार्थ विरोधी पथक, इंदिरानगर पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथक असे प्रत्येक शाखांचे एक अधिकारी व 10 अंमलदार तसेच त्यांचे वाहन अशांनी संपूर्ण इंदिरानगर पोलीस स्टेशनच्या हद्दीत 7 ते 10 वाजेपर्यंत विशेष मोहीम राबवून त्यामध्ये रस्त्यामध्ये दारू पिणारे, टवाळखोर, ट्रिपल सीट वाहन चालविणारे, मोकळे मैदान यामध्ये बसून दारू पिणारे असे एकूण 109 जणांना ताब्यात घेऊन त्यांना पोलीस स्टेशन येथे आणून त्यांच्याकडे चौकशी करून त्यांच्यावर 112/117 प्रमाणे कारवाई करण्यात आली आहे. तसेच पोलीस प्रशासनाने दिलेल्या माहितीनुसार याप्रमाणे नाशिक शहरातील सर्व पोलीस स्टेशन हद्दीत अचानक कॉम्बिंग ऑपरेशन राबवून टवाळखोरांवर कारवाई करण्यात येणार आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.